ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
श्री परशुराम विद्यालय राशिवडे बुद्रुक शाळेचा विद्यार्थी निकुंज नरेंद्र नकाते यांनी जिल्हा परिषद कोल्हापूर आणि दैनिक पुढारी यांच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आलेल्या पुढारी टॅलेंट सर्च परीक्षेत जिल्ह्यात दुसरा क्रमांक पटकावून शाळेचे, कौलव केंद्राचे तसेच राधानगरी तालुक्याचे नाव उज्ज्वल केले. त्याला दुबईची टूर करायची संधी मिळणार आहे. त्याने प्रज्ञाशोध परीक्षा, पी एन पाटील फाउंडेशन परीक्षा तसेच इतर खाजगी स्पर्धा परीक्षेत ही उज्ज्वल यश संपादन केलेले आहे. त्याचे व त्याला मार्गदर्शन करणाऱ्या सौ शारदा रंगराव वाडकर यांचा शाळेच्या वतीने मुख्याध्यापक कुंडलिक हातकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी आर जी डवरी, नंदकुमार नकाते, नरेंद्र नकाते, सर्व शिक्षक शिक्षिका उपस्थित होते. आर के न्यूज प्रतिनिधी राशिवडे.
नमस्कार, मी सौ शारदा रंगराव वाडकर, इयत्ता चौथीची वर्गशिक्षिका. आज मला हे सांगावंसं वाटतं की कठोर परिश्रम, मेहनत घेतली की यश आपोआप मिळतं आणि यश मिळालं की आनंद हा होतोच. असा आनंद आमच्या श्री परशुराम शाळेतील सर्वच विद्यार्थी, शिक्षक, मुख्याध्यापक या सर्वांना झालेला आहे आणि याचं कारणही तसंच आहे. जिल्हा परिषदेमार्फत प्रज्ञाशोध परीक्षा घेतली होती, त्याच्यामध्ये आमच्या शाळेतील पाच विद्यार्थी जिल्ह्याच्या यादीमध्ये चमकले होते. त्यापैकीच जो दहावा जिल्ह्याच्या यादीत आलेला होता निकुंज नरेंद्र नकाते यानं द दैनिक पुढारीच्या वतीनं जी पुढारी टॅलंट सर्च परीक्षा घेतली त्याच्यामध्ये जिल्ह्यामध्ये दुसरा क्रमांक मिळवून आमच्या शाळेचं, गावचं नाव, तालुक्याचं, कौलव केंद्राचं नाव उज्ज्वल केलेलं आहे आणि त्याचं अभ्यासातील सातत्य नेहमीच राहिलेलं आहे. अगदी टॅलेंट विद्यार्थी आहे आणि त्याला घडवताना मलाही खूप आनंद झालेला होता. त्याच्याप्रमाणे इतर विद्या विद्यार्थी आमच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये घडत आहेत. अगदी जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये आमच्या पाठ्यपुस्तकं असू देत, शालेय पोषण आहार, माध्यान्ह भोजन असू देत किंवा मोफत गणवेश असू देत, इतर विविध शासकीय सुविधांचा लाभ दिला जातो आणि त्याचा लाभ समाजातील सर्व पालकांनी घेणं गरजेचं आहे आणि जिल्हा परिषदच्या शाळेमध्येच आपले विद्यार्थी घालावेत यासाठी सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. विद्यार्थ्यांच्या बौद्धिक विकासाबरोबर सर्वांगीण विकास करण्याच्या दृष्टीने आम्ही सर्व शिक्षक प्रयत्न करत आहोत. या कामात आमचे मुख्याध्यापक श्री कुंडलिक हातकर सर आम्हाला मोलाचं सहकार्य करत आहेत. आमची ही मुलं घडत असताना अगदी राज्य पातळीपर्यंत पुढील पाचवीचा वर्ग माझ्याकडे आहे आणि त्या पाचवीच्या वर्गातीलही माझी मुलं राज्यामध्ये चमकतील अशी आशा आहे मला. जिद्दीला जर प्रयत्नांचं ब पंख मिळाले तर यशाची शिखरे आपोआप कवेत घेता येतात या उक्तीप्रमाणे माझी मुलं घडत आहेत आणि नक्कीच माझं गावचं नाव, शाळेचं नाव आमच्या जिल्ह्यामध्ये नव्हे तर राज्यामध्ये यशस्वी करणार आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव निकुंज नरेंद्र नकाते. मी इयत्ता चौथी शिकतो. माझ्या शाळेचे नाव श्री परशुराम विद्यालय राशिवडे बुद्रुक आहे.
ही.
ही ते मज मनापासून शाळा लाविते लळा जसा जशी माऊली बाळा. या या उक्ती या उक्तीप्रमाणे मी जेव्हा पहिलीत दाखल झालो तेव्हापासून मला माझ्या शाळेचा लळा लागला आणि तो लळा माझ्या वर्ग शिक्षिका सौ शारदा वाडकर मॅडम यांनी आम्हाला आईच्या मायेने शिकवले व प अगदी पहिलीपासून आमचा स्पर्धा परीक्षेचा पाया तयार केला आणि विविध स्पर्धा परीक्षांना बसवून त्यांनी आम्हाला घडवले आणि आम्हाला आणि या स्पर्धेच्या युगात आम्ही टिकावं म्हणून त्यांनी खूप मेहनत करून आमच्या अभ्यासातल्या सातत्याला जास्त वेळ देऊन आम्हाला घडवले. मी आका मी लहानपणापासून आकाशात उड उड उडतारे विमान बघितले आहे, पण आज पण दैनिक पुढारीच्या माध्यमातून मला प्रत्यक्ष विमानातून विमानात बसून दुबईला जायची सं संधी मिळाली आणि आता मला पाच आता माझी चौथीच्या परीक्षा झालेल्या आहेत, म्हणून मी पाचवीचे नवोदय स्कॉलरशिप आणि विविध स्पर्धा परीक्षांना बसायला प्रयत्न करत आहे. मी जाताना एवढे सांगणार की सर्वांनी जिद्द, मेहनत आणि च चिकाटी बाळगली की सर्व कामे यशस्वी होतात. धन्यवाद.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
डेरीतनी रांगा, रांगातनी किटल्या, किटल्यातनी दूध हाय भारीच ग, भारीच ग, भारीच ग.
दूध भारी, फॅट भारी, एस एन एफ बी भारी, ही किमया फर्टीमिन प्लस ची सारी.
गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्य कारखान्यानं आपल्या दूध उत्पादकांसाठी नव्यानं उपलब्ध केलेलं सीविडयुक्त मिनरल मिक्सचर फर्टीमिन प्लस.
दुधाला रेट, वर्षाला वेत, आपल्या डेअरीतून आजच आणा फर्टीमिन प्लस.